Boisar विधानसभा 131चे कार्यसम्राट आमदार राजेश पाटील यांची भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिरसाट फाटा परिसरापासून बाईक रॅलीची सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण खेड्यात गावोगावी गल्लोगल्ली सगळीकडे पिवळं वादळ घुमत होतं. त्यामुळे आमदार राजेश पाटील यांचा विजय निश्चित असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले.
वातावरण आहे, गावोगावी महिला नागरिक अतिशय खुश आहेत. सगळी कामं आम्ही विकासाची केल्यामुळे आणि गेल्या 5 वर्षात सातत्याने मी जी कामं केली आमदार लोकनेते हितेन ठाकूर यांच्या सहकार्याने आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा या भागामध्ये परिपूर्ण राबवलेली आहे. विविध विकासाची कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे लोकांमध्ये उत्साह चांगला आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह चांगला आहे आणि त्याच्यामुळे आज ही रॅलीच्या माध्यमातून आम्ही प्रचार करत असताना खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
या रॅलीचा रूट काय आणि कशा प्रकारे वातावरण आहे?
रूट हा सकाळपासून सुरू झालेला आहे. शिरसाटपासून जेवढा आमचा ग्रामीण भाग आहे या सगळ्या ग्रामीण भागामध्ये ही रॅली आम्ही फिरतोय. कामं केल्यामुळे लोकांचा आपण बघितलं असेल का खूप मोठा प्रतिसाद असल्यामुळे 5-5 किलोमीटरच्या रांगा या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांनी स्वतःहून येऊन सहभाग घेतलेला आहे. आमचा विजय जवळपास निश्चित आहे. फक्त विरोधक हे कुठलेही कामं न करता पैशाच्या जोरावर इकडे तिकडे फिरतात. नागरिकांना आव्हान आहे, हे फक्त आज येणार, पैशाचा आमिष दाखवणार, निघून जाणार, पुन्हा हे कधी तोंड दाखवत नाही. तर पैशापासून सावध राहा, भूलथापांना बळी पडू नका. आपल्यामध्ये सातत्याने आम्ही बहुजन विकास आघाडी, मी आणि माझे कार्यकर्ते हे सातत्याने असल्यामुळे आजपर्यंत जी आपली बांधिलकी ते अशीच आपल्याला जपून ठेवायची आहे आणि अजून आपला विभाग हा विकासाच्या प्रगतीकडे आपल्याला न्यायचा आहे.
आपल्यासमोर महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, आपल्यासमोर आव्हान आहे का?
आमच्या पुढे आव्हान काहीच नाही, ते फक्त पैशाचा खेळ खेळतात. मागच्या लोकसभेला सुद्धा बघितलं, आताही सुद्धा त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही. मी लोकांना तेच सांगतो, पैसे घेऊन गेले, खासदार निवडून आले, परत आले का आपल्याकडे बघायला? हे पैशाने विकत घेतलेली मतं, त्याच्यामुळे ही लोकं पैशाने परत घेतल्यानंतर पुन्हा विकासाचे कामं करायला येत नाही, विचारायला सुद्धा येत नाहीत. त्याच्यामुळे लोकांना मी सांगतो, आपण कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका आणि मी आपला माणूस म्हणून आपल्यामध्ये सदैव असणारा तत्पर उमेदवार मी सातत्याने आपल्यासोबत असतो. त्याच्यामुळे आपण मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करा आणि धनशक्तीला बाजूला करा, एवढं मी आवाहन करतो.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, NTV news Marathi, Vasai, Palghar.